JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
राजकीय अस्थिरता हा विकासातील आणखी एक महत्त्वाचा अडथळा आहे. नवापूर शहरातील राजकीय अशांतता काय दर्शवते? नवापूर शहरातील हे राजकीय अशांततेचे नेमके कारण काय? हे राजकीय अशांततेला जबाबदार कोण? नवापूर शहरातील नागरिकांना त्यांच्या राजकीय वातावरणाबद्दल अनिश्चितता आहे का? सामाजिक आणि राजकीय वातावरणाचा अंदाज न घेता ते आर्थिक विकासाला चालना देऊ शकतील का? या व्यतिरिक्त राजकीय अस्थिरता अनेकदा संघर्षाला कारणीभूत ठरत असेल तर त्याचे उपाययोजना काय? परंतु गुजरात महाराष्ट्र राज्याचे विभाजन नंतर ते आज तागायत विकास आणि विकास हेच हिरवे आणि लाल गाजर दाखवून नवापूर शहरातील जनतेला अनेक वेळा फसवलं गेलेलं आहे आणि जनता नेहमीच राजकीय अस्थिरता आणि आश्वासनाला बळी पडून योग्य तो लोकप्रतिनिधी किंवा योग्य तो उमेदवार निवडण्यास अपयशी ठरत आलेली आहे. पायाभूत सुविधा, अपुरे रस्ते, अविश्वसनीय वीज, अस्वच्छ पाणी, खराब पायाभूत सुविधा, वाहतूक कोंडी, आरोग्य सेवा, गुणवत्ताहीन शैक्षणिक व्यवस्था या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी यासाठी कोणाकडे राजकीय इच्छाशक्ती आहे का? नवापूर शहरात आणि तालुक्यात काही गोष्टींचा उद्रेक आणि अतिरेक झालेला आहे, परंतु राजकीय व्यवस्थापन आणि शासकीय व्यवस्था अपयशी होण्याचं कारण काय? मागच्या काही काळापासून आज तागायत नवापूर शहर आणि तालुक्यात अवैध व्यवसाय वाढलेले असल्याचं चर्चा नेहमी असतात. अवैध व्यवसाय हे व्यवसाय कायद्याच्या विरुद्ध असतात. यामध्ये नशेच्या पदार्थांची विक्री, दारू तस्करी, आर्थिक फसवणुकीचे गुन्हे, त्यांची वाढती संख्या याचे सामाजिक परिणाम व्यापक असतात, ज्यामुळे कुटुंबे आणि समुदायावर कुप्रभाव पडतो. नवापूर तालुक्याच्या विकासाच्या आड हे अवैध व्यवसाय एक मोठा कारण ठरतं का? दुसरे, गुंडागर्दी. गुंडागर्दी म्हणजे ताकदीचा वापर करून इतरांना धमकावणे किंवा भेदभाव करणे. हे समाजात भीतीचे वातावरण निर्माण करते, जिथे लोक त्यांच्या हक्कांसाठी लढण्यास संकोचतात. नवापूर तालुक्याच्या विकासाच्या आड हे गुंडागर्दी एक मोठं कारण ठरतं का, असा प्रश्न सामान्य जनतेतून विचारला जातोय. तृतीय, सामाजिक तत्वे. नवापूर शहरात मागच्या 50 वर्षात ज्या कोणी असामाजिक तत्वे नवापूर शहर आणि तालुक्याच्या वातावरणात गटूड करत आहेत, नवापूर शहर आणि तालुक्याच्या जनता त्यांच्यापासून स्वतःची मुक्ती का करून घेत नाही? समाजात अशा व्यक्ती किंवा गटांना असामाजिक तत्वे म्हणून ओळखलं जातं, जे सामान्य सामाजिक नियमांचे पालन करत नाहीत. यामध्ये गुन्हेगारी संघटना आणि इतर हिंसक तत्वांचा समावेश होतो. नवापूर शहर पोलीस स्टेशनकडून त्यांच्या वर्गवारी करून कायदेशीर प्रक्रिया का राबवली जात नाही?
तालुका पोलीस प्रशासन या असामाजिक तत्वांकडे का दुर्लक्ष करते? नवापूर शहरामध्ये आणि तालुक्यात मागच्या काही काळात अनेक लहान मोठे गुन्हे घडलेले आहे. त्याच्यातून हे दिसून येते की या शहरात आणि तालुक्यात हिंसक राजकीय व्यवस्था अंमलात आहे. नवापूर शहर आणि तालुक्यात विकासाचे राजकारण न करता इथे हिंसक आणि क्रूर राजकीय व्यवस्था, या व्यवस्थेला पाठीशी घालणारे मतदार जर बघ्याची भूमिका घेणार असाल तर नवापूर शहर आणि विकासाचे मारेकरी शेवटी नवापूर शहर आणि तालुक्याचे मतदार हेच राहतील. मतदारांना स्वतःचा विचार स्वतः करावा लागेल, कारण लोकशाहीने तुम्हाला दिलेला अधिकार आहे. परंतु मतदारांनी त्यांना मिळालेल्या अमूल्य मताची किंमत ठरवून विक्री केली तर येणाऱ्या भविष्याचे 100 वर्ष नवापूर शहर आणि तालुक्यासाठी कधीच प्रगतीचे मार्ग उघडणार नाही, हे मात्र पक्के. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.